आजपासून देशभरातील आर्थिक नियमांमध्ये बदल झालेला आहे. ट्रेनचा प्रवास महागला आहे. रेल्वे आरक्षणासाठी आधार तर त्याचबरोबर बंधनकारक हा आधार कार्ड असणार आहे. पॅन पॅन कार्डसाठी आधारची सक्ती असणार आहे. दरम्यान आपण पाहतोय सध्या आजपासून आर्थिक नियमांमध्ये बदल झालेला आहे. ट्रेनचा प्रवास महागलेला आहे. त्याचबरोबर आता सर्वसामान्यांच्या खिशालाही कात्री लागली आहे. पॅन कार्डसाठी आधार कार्डची सक्ती असणार आहे. दरम्यान कोणते बदल होणार आहेत पाहूयात. नवीन पॅन कार्डसाठी आधार कार्ड आवश्यक असणार आहे. पडताळणी त्याची आवश्यक असणार आहे. लांब पल्ल्याच्या मेल आणि एक्सप्रेस गाड्यांचं भाडं वाढलंय. तात्काळ तिकीट बुकिंगसाठी ओ टी पी आणि आधार कार्ड आवश्यक असणार आहे. रेल्वे वेटलिस्ट चार्ट सुटण्यापूर्वी आठ तास आधी तयार होणार आहे. आयकर रिटर्न एकतीस जुलै ऐवजी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरता येणार आहे. त्याचबरोबर आता एस बी आयच्या क्रेडिट कार्ड नियमात सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. H D F C bank विशिष्ट प्रकारच्या डिजिटल व्यवहारांवर सेवा शुल्क आकारणार आहे. I C I C I बँकेच्या ए टी एम आणि रोख रक्कम हाताळणी शुल्कात सुद्धा बदल करण्यात आला आहे. ॲक्सिस बँकेच्या ए टी एम शुल्कात वाढ करण्यात आली आहे.